Majha Solapur news channel.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी येथे कोठे सर यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. कोठे सर हे एक समाजसेवक तसेच शिक्षण सम्राट म्हणून सुद्धा ओळखले जातात. वीस वर्ष त्यांनी इंगळगी गावचे सरपंच पद भूषवले आहे व पाच वर्ष ते इंगळगी सोसायटीचे चेअरमन म्हणून कार्यरत होते. तसेच सहकार महर्षी वी गु शिवदारे प्रशाला इंगळगी येथील संस्थापक उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तसेच ते अक्कलकोट तालुक्यातील मौजे नागणसूर येथे मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थांमध्ये संचालक म्हणून अनेक वर्ष काम केले. या शैक्षणिक सामाजिक कार्याबद्दल मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळचे सर्व संचालक मिळून त्यांच्यावर अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरपंच प्रतिनिधी विद्याधर वळसंगे, उपसरपंच प्रतिनिधी प्रधान गुरव, गाव तंटामुक्त अध्यक्ष नवाज शेरीकर, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन श्री शिलीसिद्ध कोटे, माजी सरपंच अकबर शेख, भुताळी गाडेकर, सादिक शेख, काशिम शेख, उस्मान बागवान, जिलानी बागवान, बसवराज गाडेकर, तमन्ना घोडके, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भीमाशंकर बंदी छोडे यांनी केले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.